shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम. News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरात गुंठाभर जागेत सिंगल साईजचे घर बांधायचे असले तरी परवानगीसाठी महानगरपालिकेच्या नगर रचना विभागाकडून तब्बल 2 लाख रुपयांची मागणी केली जाते. डाटा एंट्री ऑपरेटरपासून सर्वांनाच पैसे द्यावे लागतात. घर बांधताना संबंधितांकडून अधिकृत शुल्क घेतले जाते, नंतर त्याला मनपाचे सर्व कर भरावे लागतात. असे असताना घरासाठी अतिरिक्त पैसे कशासाठी घेतले जातात? ही महापालिका आहे की टोलनाका, असा सवाल करत विरोधी पक्षनेते संपत बारसकर, नगरसेवक कुमार वाकळे व डॉक्टर सागर बोरुडे यांनी नगररचना विभागावर गंभीर आरोप करत खळबळ उडवून दिली. शहर सहकारी बँकेच्या कर्ज प्रकरणात फसवणूक व अपहार प्रकरणातील मुख्य आरोपी निलेश शेळके याचा CA Vijay मर्दा याला एका प्रकरणात सहदिवानी न्यायाधीश PB Remne यांनी न्यायालयीन कोठडी सुनावली, परंतु त्याला लगेच दुसऱ्या प्रकरणात पोलिसांनी अटक केली असून त्याची चौकशी सुरू करण्यात आली आहे. शहर सहकारी बँकेच्या कर्ज प्रकरणात 17 कोटी 25 लाखाची फसवणूक व अपहार प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेने हाती घेतला आहे. यामध्ये डॉक्टर रोहिणी सिनारे, उज्ज्वला कवडे आणि विनोद श्रीखंडे यांची फसवणूक केल्याची तक्रार आहे. गेल्या वर्षभरात तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत दरोडे, घरफोड्या घटनांमध्ये कमालीची घट झाली असून महिलांवरील अत्याचार, विनयभंगाचे प्रकार वाढल्याचे समोर आले आहे. त्यामुळे दरोडे, घरफोड्यांऐवजी महिलांवरील अत्याचार रोखण्याचे आव्हान उभे ठाकले आहे. दरोड्यांची संख्या कमी होऊन महिलांवरील अत्याचार, विनयभंग, अल्पवयीन मुलींना लग्नाचे आमिष दाखवून पळून नेणे या घटनांमध्ये वाढ झालेली दिसते. मागील वर्षी अत्याचाराच्या 16 घटना घडल्या होत्या. चालू वर्षी ही संख्या 20 झाली आहे. मागील वर्षी विनयभंगाच्या 66 घटना घडल्या होत्या. या वर्षात विनयभंगाच्या घटनांमध्ये वाढ होऊन 73 झाली आहे. यावरून इतर गुन्ह्यापेक्षा महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. गेल्या 4 ते 5 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर महापालिकेच्या अखेर प्रशासकीय इमारतीच्या आवारात आज संध्याकाळी 4:30 वाजेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण केले जाणार आहे. 18 फूट चबुतऱ्यावर महाराजांचा 12 फूट उंचीचा सिंहासनारूढ पुतळा बसवण्यात येणार आहे. महापालिकेच्या वतीने कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. नगर शहरातील ऐतिहासिक ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चांदबिबी महाल रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. या ठिकाणी हजारो पर्यटक भेट देत असतात. असे असतानाही येथील रस्त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक आणि पर्यटक करत आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.